Solapur दक्षिण विधानसभा मतदारसंघातून आता सलग तिसऱ्यांदा आमदार झाल्यानंतर सुभाष बापू देशमुख यांनी आपल्या विजयाबाबत अनेक खुलासे करत त्यांना विचारलेल्या विविध प्रश्नांना दिलखुलासपणे उत्तर दिलं. यामध्ये या विजयामध्ये कोणाकोणाचा सहभाग आहे, तसंच विरोधी गटातील काही नेत्यांनीही आपल्याला मदत केल्याचं विचारताच यावर सुभाष देशमुख यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. यावेळी बोलताना निवडणुकीपूर्वी त्यांच्या विरोधामध्ये तयार करण्यात आलेलं वातावरण, पक्षांतर्गत होत असलेला विरोध, तसंच यंदाच्या निवडणुकीमध्ये विरोधी उमेदवारांचं जास्त असलेलं संख्याबळ अशा सर्वच प्रश्नांवर आमदार सुभाष देशमुख यांनी आपलं प्रांजळ मत मांडत मनमुराद गप्पा मारल्या. पाहुयात आमदार सुभाष देशमुख काय म्हणाले ते.
बापू, दिलीप मानेंची मदत किती झाली आहे तुम्हाला?
मी काय म्हणत, दृश्य अदृश्य शक्तीचा सर्व शक्तीचा सहकार्य मिळालेला आहे.
ते अदृश्यमध्ये
या अदृश्य शक्तीमध्ये दिलीप माने होते.
दृश्य अदृश्य सर्व शक्तींनी मला सहकार्य केलेलं आहे.
निवडून आल्यानंतर बापू पराभूत उमेदवारापैकी धर्मराज काडादी असतील किंवा किंवा हे बाबा मिस्त्री असतील किंवा अमर पाटील यांचा काही तुम्हाला शुभेच्छांचा फोन आलाय का?
मागच्या वेळेला तुम्ही गेले होते भेटायला,
नाही,
तुम्ही भेटायला गेलेत मागच्या वेळेला, तुम्ही जे पराभूत झाले त्यांना भेटायला गेलता.
मागच्या वेळेस गेलो होतो, एकटेच होते म्हणून गेलो होतो. आता चोवीस उमेदवार आहेत.
त्याच्या त्याच्या आधीच्या वर्षी सुद्धा तुम्ही सगळ्यांना भेटला होता,
नाही, कमी होते हो. काय झालं यावेळेस खूप जणाला वाटलं, सगळ्यांना वाटलं सुभाष देशमुख नाराज आहे, बहुतेक मलाच मतं देतील काही लोक, असं म्हणून लय जण उभारले यावेळेस.
पाच सहा होते.
त्याच्यामुळं काय होतं, सगळ्याच्या घरी जायला मला वेळ जाईल म्हणून, आणि परत एकाकडे गेलं तर दुसऱ्याला राग येईल, कुणाला राग येऊ नये म्हणून तुमच्यातर्फे आभार त्यांचं मानतो.
बापू, सिद्धेश्वर साखर कारखान्याच्या चिमणीचा फायदा होईल म्हणून धर्मराज काडादी उभारले असतील असं तुम्हाला वाटतंय का?
मला धर्मराज काडादी साहेब सुज्ञ आहेत, ते काय एवढे अज्ञानी नाहीत. निरीक्षण नीट केलं तर त्यांनाही कळत असेल चिमणी कुणामुळं कशामुळं पडली आहे. नीट चिंतन केलं तर त्यांना कळतंय असं माझं मत आहे. किंवा अजूनही काही तज्ज्ञांनी सुद्धा विचार करावा, ही चिमणी कशामुळं पडली गेली, कुणामुळं पडली गेली, कोर्टानं पडली आहे, प्रशासनानं पडली आहे, शासनानं पाडलेली आहे, सुभाष देशमुखनं पाडलेली आहे, याचा नीट अभ्यास करावा. आणि अभ्यास करून आणि जर समजा विनाकारण कुणाला जर सांगून पाडायला लावले तर मी दोषी आहे ना. पण मला असं वाटतं की दोष एक आणि आरोप दुसऱ्यावरती हे चुकीचं वाटतं.
हं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.